नमस्कार मित्रांनो, तब्बल 25 वर्षांनी प्रसिद्ध अभिनेत्री झी मराठीच्या मालिकेत पुनरागमन करणार आहे. त्यामुळे चाहते प्रचंड उत्सुक आहेत. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. या अभिनेत्रीचं नाव आहे नियती राजवाडे. झी मराठीवर आगामी जगद्धात्री ही मालिका सुरू होणार आहे. या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार प्रमुख भूमिकेत असणार आहे. या मालिकेत नियती राजवाडे झळकणार आहे. जगद्धात्री मालिकेत नियती कोणती भूमिका साकारणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. परंतु यानिमित्त 25 वर्षांनी नियती यांना पुन्हा एकदा झी मराठीच्या मालिकेत पाहायला सर्वजण उत्सुक आहेत. नियती यांनी त्यांच्या खास अभिनयाने मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीत एक काळ गाजवला आहे. त्यामुळे चाहते तिचे आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही झी मराठीवर जगद्धात्री ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.